सगळीकडे घराला दरवाजे असतात, पण महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथे कोणत्याच घराला दरवाजा नाही. हो, हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. हे अनोखं गाव म्हणजे शनी शिंगणापूर. अहमदनगर जिल्ह्यातील हे गाव संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, कारण इथे कोणत्याही घराला, दुकानाला, अगदी देवळालाही दरवाजा नाही. या गावातील लोकांना असं वाटतं की जर कोणी चोरी केली तर शनी महाराज त्याला तत्काळ शिक्षा देतील. त्यामुळे इथल्या लोकांमध्ये चोरट्यांबद्दल भीती नाही, तर शनी महाराजांवर निस्सीम श्रद्धा आहे. श्रद्धा इतकी की 2011मध्ये उघडलेली बँक, युको बँक देखील सुरुवातीला दरवाजा विना होती. नंतर सुरक्षेच्या कारणास्तव शटर बसवण्यात आलं, पण लोकांची श्रद्धा आजही तितकीच ठाम आहे. जग झपाट्याने बदलतंय, पण शनी शिंगणापूरमध्ये अजूनही श्रद्धा आणि विश्वास यांचा विजय आहे. हे गाव हे एक उदाहरण आहे की जेव्हा समाज एकत्र येतो तेव्हा भीती नव्हे तर श्रद्धा सुरक्षा असते. अशाच आणखी अद्भुत माहिती आणि मराठी प्रेरणादायी गोष्टींसाठी आपल्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.